दर्शक हो, नमस्कार. मेट्रो न्यूजच्या तमाम दर्शकांना मेट्रो न्यूज परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मेट्रो न्यूज चॅनलतर्फे मी संजय कुलकर्णी सर्व सिद्धरामेश्वर भक्तांचं हार्दिक स्वागत करतो. दरवर्षी ज्या सोहळ्याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो, त्या सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्याची क्षणचित्रे घर बसल्या पाहण्याची सोय अगदी आपल्या हातातील मोबाईलवर. पहा 2024च्या सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यातील क्षणचित्रे व तसेच मान्यवरांच्या प्रतिक्रिया आणि विलोभनीय दृश्ये.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्। ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्। शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्। शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्।